खडकवासला मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय भाऊ धिवार इथे पक्षांनी त्यांना संधी दिलेली आहे इथल्या विकास कामासाठी. संजय भाऊ तसे सामाजिक कार्यामध्ये पहिल्यापासून आहेत. गोरगरिबांची मदत करणे किंवा मध्यमवर्गीयांचा विषय जाणून घेणे आणि खोलापर्यंत जाऊन त्यांना मदत करणे हे संजय भाऊंचं पहिल्यापासूनच म्हणजे काम आहे सामाजिक कार्य. परंतु या सामाजिक कार्याला पुढे नेण्यासाठी आज त्यांना सत्तेत यायचं आहे, त्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांना संधी दिलेली आहे. आपण भाऊंना विचारून घेऊया, आपण विकासाचे काही मुद्दे घेऊन ते उभे राहिले आहेत. भाऊ, वंचित बहुजन आघाडीकडनं आपल्याला संधी दिलेली आहे समाज कार्याला पुढे नेण्यासाठी, काय सांगाल लोकांच्या विकासाबद्दल?
सर्वात महत्वाची गोष्ट, या भागामध्ये रोडची खूप अडचण आहे. रस्ता बारीक असल्यामुळे रोडच्या गाड्या जाता जात नाही. त्याच्यानंतर इथं कुठेही पंधरा पंधरा वर्ष झाले आमदार झालेले आहेत, पण आमदारांनी या रामनगर झोपडपट्टीमध्ये एकदा सुद्धा पाऊल ठेवलेलं नाहीये. जी या वा- रामनगर या असा असा भाग आहे की इथं गोरगरीब जनता राहते, पण तरी सुद्धा या भागामध्ये अजूनपर्यंत एकदाही सुद्धा आमदार येत नाही. आमदार केव्हा येतात की जेव्हा त्यांनी मताची गरज असते त्या टायमाला ते आमदार इथं येतात. आणि जे स्थानिक नगरसेवक आहे ते स्थानिक नगरसेवक त्यांना मदत करतात. म्हणजे आमदारकीच्या टायमिंगला ते स्वतः येत नाही, ते जे स्थानिक नगरसेवक त्यांना सांगतात की बाबा तुम्ही तिथून काम करा. पण आमदाराचं जे कर्तव्य आहे की त्या भागामध्ये येऊन काम करून घेणे, त्या काम करणे. इथं एक सुद्धा शाळा नाहीये. त्याच्यानंतर इथली गुन्हेगारी जी वाढत चाललेली आहे, बऱ्याच अशा गोष्टी आहे की बाबा त्या आमदाराच्या हातामध्ये असं, पण त्यांनी काही कधी कामं केलीच नाहीये या भागात.
म्हणजे हे जे विकासाचे मुद्दे आहेत हे घेऊन आपण पुढे विधानसभेमध्ये जाल.
नक्कीच हे हे घेऊनच पुढे जाणार आहे. आणि इथल्या गोरगरीब जनतेला आम्ही आतापर्यंत करत चाललेले आहे, गोरगरीब जनतेसाठी करून आले. कमीत कमी इथं आपण बऱ्याच जे आहे पत्र्याची शेड, स्लम एरियामध्ये पत्र्याचे शेड असतातच, आणि त्या भागामध्ये आपण काय केले, पावसाळ्याच्या काळामध्ये ताडपत्री टाकणे या बाकीचे उपक्रम आपण ह्या भागामध्ये केलेले आहेत.
सर, तसं मी लोकांना जाणून घेतलेलं आहे की तुमच्याबद्दल की तुमचं सामाजिक कार्यामध्ये कितपत वाटा आहे इथे, तसं जाणून घेतलेलंच आहे. आता इथून पुढे लोकांनी जर तुम्हाला मत दिलं, तुम्ही निवडून आलात, तर त्यांना आता जाणून घ्यायचं आहे लोकांना की तुम्ही विकासाचे काय मुद्दे द्याल त्यांना.
विकासाचे मुद्दे रोड, लाईट, पाणी, या भागामध्ये गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी शाळा, अजून हॉस्पिटल असन, शाळा असन, इथले जे धंदे म्हणजे अवैध धंदे चालतात ते सुद्धा बंद करणं करणार आहे.
अवैध आपण पाहिलेलं आहे, भाऊंनी खूप छान प्रकारे सांगितलेलं आहे की इथला विकास तर मी इथला विकास तर त्यांनी केलेलाच आहे, म्हणजे सामाजिक कार्यामधनं त्यांच्या दिसूनच येतं, परंतु लोकांनी त्यांना पुढे का पाठवावं ह्याचं त्यांनी स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. आपण इथले स्थानिक आहात, शहराध्यक्ष पण आहात, आणि आता तुम्ही भाऊंचं विकासाचं काम तुम्हाला माहितीच आहे, भाऊंबद्दल काय सांगाल की विकासाच्या काय मुद्द्यांबद्दल सांगाल?
प्रथम या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते, आम्हा दलितांचे आदर्श दैवत यांनी संजय भाऊला, त्या संजय भाऊने या भागामध्ये अतिशय जोमाने अहोरात्री गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं. इथं अडीअडचणीला प्रत्येक गोष्टीला धावून येण्याचं काम संजय भाऊ धिवार करतात. त्याकरता त्यांना या ठिकाणी त्यांच्या कामाचे पावती म्हणून त्यांना या ठिकाणी उमेदवार दिले. या भागामध्ये आपण पाहत असाल, आता संजय भाऊंनी सांगितलं की ज्या पद्धतीनं आमदार या भागामध्ये, नगरसेवक या भागामध्ये निवडून येतात, त्यांचं काय विकास काम या भागामधलं त्यांनी सांगितलं. आणि खरोखरच ती परिस्थिती अशी आहे की या भागामध्ये वाढते गुन्हेगारी आहे, महिलांचे अन्याय अत्याचार वाढणारे त्या गोष्टी आहेत. त्या ठिकाणी भयमुक्त झोपडपट्टी करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही पाऊल उचलणार आहे. त्या ठिकाणचे विकास, त्या महिलां विकास या भागामध्ये होत नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आमदार येतात, मताचा जोबा मागतात आणि त्या वेळेसच येऊन परत ते निघून जातात, परंतु या ठिकाणी कुठल्याही दखल घेतली जात नाही, कुठलंही विकास काम केलं जात नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही विकास कामावरती भर देणार आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या सातत्याने आम्ही या ठिकाणी ज्या नागरिकांना, जे त्रस्त नागरिक आहेत यांना देखील आम्ही सातत्याने मदत करतो. आमचं जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे काम आहे ते काम या इथल्या नागरिकांना माहिती आहे, त्यामुळं संजय भाऊला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि मी नागरिकांना आवाहन करतो की आपल्याला जर खरंच आपला विकास करायचा असेल किंवा इथलं गुन्हेगारी कमी करायची असेल, ही महिलांवर अन्याय अत्याचार असतील, बाकीच्या इतर काही गोष्टी कमी करायच्या तर संजय भाऊला भरघोस मताने या ठिकाणी निवडून द्यावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
वंचित बहुजन आघाडीच्या या पदयात्रेमध्ये आपल्या बरोबर एक बिग बॉस फेम व्यक्ती पण आपल्या बरोबर इथे आहे. सर, वंचित बहुजन आघाडीच्या या पदयात्रेमध्ये आपण सामील झाला आहात, काय सांगाल?
एकतर तुम्ही अं, म्हणजे कुठलं चॅनल आहे मला माहिती नाहीये आणि बिग बॉसची व्यक्ती असं म्हणणं म्हणजे तुमचा अभ्यास एकतर कमी दिसतोय.
येस येस
मी बारामतीचा अजित पवारांच्या विरोधातला अपक्ष उमेदवार आहे आणि आमचे मित्र संजय दिवार या मैत्रीसाठी मी इथं आलोय.
नक्कीच सर. ओके.
मी अपक्ष आदित्यला नडलो होतो वरळीमध्ये, त्यामुळे इंट्रोडक्शन कसं करायचं हे पहिल्यांदा तुम्ही शिकून घ्या.
नक्कीच सर. हो, नक्कीच सर.
त्या लोकांनी तुम्हाला पैसे दिले हेही लक्षात ठेवा. आमच्या मित्रासाठी हे जे सगळे आमचे बांधव आणि भगिनी जमलेले आहेत, एकच गोष्ट सांगू इच्छितो मी, या ठिकाणी माझे जे काही चाहते असतील, माझ्या विचारांना मानणारी लोक असतील आणि मी मैत्री ह्या विषयाला खूप मानतो, त्यामुळं माझ्या मित्राला तो कुठल्या पक्षामध्ये आहे, कुठल्या तिकिटाखाली आहे, कुठल्या चिन्हाखाली आहे हे महत्वाचं नाहीये, नाव महत्वाचं आहे.
ओके.
संजय दिवार नाव जे आहे त्याचं जे काही चिन्ह असेल तर माझा मित्र जो खरंच कष्टातून मोठा झालेला आहे त्याचं मी बघतोय या ठिकाणी संपूर्ण वागणं, बोलणं, चालणं.
गेली तीन वर्ष आम्ही कंटिन्युअसली एकमेकांना भेटतो. अगदी आदबीनं चहा पाणी विचारणारा तो मित्र आहे. तर मी हक्कानं त्याला सांगतो की आत्ताच्या आत्ता मला मँगो मिल्कशेक घेऊन ये. आणि त्या मैत्रीला जपण्यासाठी मी इथं असलेल्या संपूर्ण माझ्या बांधवांना सांगू इच्छितो, विविध जाती धर्मातल्या संपूर्ण बांधवांना सांगू इच्छितो <clears throat> की त्या माणसाचं वागणं, बोलणं, चालणं बघा आणि त्या माणसाला त्या ठिकाणी म्हणजे संजय दिवारला माझ्या सांगण्यावरून तिथं मला भरघोस मतदान दिसलं पाहिजे. आता जी काही त्यांनी रॅली आयोजित केलेली आहे तर त्या माझ्या मित्रासाठी संजय दिवारसाठी आणि आता चिन्ह जे आहे सिलेंडर, त्या आकाशाला भिडलेल्या किमती आमच्या महिला वर्गाच्या त्यांना जगणं मुश्किल झालंय. त्यामुळे तोच मुद्दा मी मांडतो की बारामतीमध्ये अपक्ष म्हणून लढत असताना, साताऱ्यामध्ये लढत असताना लोकमान्यता माझी आता वाढायला लागलेली आहे. नाहीतर संजूनं मला बोलवलं नसतं. त्याचा पक्ष आहे, पक्षाचं तिकीट आहे, आघाडी आहे, सगळं आहे, पण तरीही अभिजित बिचुकले <clears throat> ज्या मतानी लोकांमध्ये ठामपणाने बोलतो, हम्म आता मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे तसं संजय दिवारनी सुद्धा त्याला पाठिंबा द्यावा की येणाऱ्या काळामध्ये पंचवीस लाख रुपये हे महिलांना एक टक्क्याने द्या वार्षिक, असं जे बारामतीच्या जाहीरनाम्यात मी बोललो. शिक्षण संपूर्ण मोफत करा बारावी पर्यंत, जात धर्म विचारू नका, इंग्रजी कॉन्व्हेंट शाळा सुद्धा सरकारच्या अखत्यारीत घ्या आणि सगळ्यांना मोफत शिक्षण द्या. सौर ऊर्जेवरती हा
नाही, तुम्ही तुम्ही आता बोलताय की बारावी पर्यंत शिक्षण द्या, तसं तसं सिलेंडर हा जो पक्ष आहे बाळासाहेबांचा पक्ष आहे, के जी टू पी जी तुम्ही बारावीच म्हणताय,
पूर्ण तोच तोच मुद्दा. ऐका ना, मला तिथंच यायचं आहे, सिलेंडर वरती. सिलेंडर
त्यांनी फ्री केलेलं आहे.
कोणी फ्री केलं?
फ्री करा म्हणून बाळासाहेबांची मागणी आहे.
बाळासाहेबांनी नवीन जोशोबा
ऐका ना एक मिनिट, ऐका ना, झालंय का?
सर त्यांनी अं, सन्मानपत्र जाहीर केलेलं आहे जोशोबा.
झालंय का? ऐका ना एक मिनिट, ऐका ना, मी तुम्हाला आता प्रश्न विचारतो. बाळासाहेब आंबेडकर हे आदरणीय आहेत, ते नातू आहेत आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे, त्यामुळे त्यांचा संपूर्ण भारतीय जनतेला आदर आहे. पण डॉक्टर बाबासाहेबांचं नाव संसदेला द्या म्हणणारा मी पहिला आहे आणि ह्या पहिल्या माणसाचा दुग्धाभिषेक झाला. दुग्धाभिषेक या भारतामध्ये कुठल्याही समाजाच्या राजनीतीतल्या धर्मगुरूचा कुणाचाही झालेला नाही, फक्त देवतांचा होतो, महादेवाचा होतो. माझा दुग्धाभिषेक संजय गाडे ह्या एका अनुयायानं आणि एका पक्षानं केलेला आहे. तर मग तो प्रश्न जे आहे, डॉक्टर बाबासाहेबांचं नाव संसदेला देण्यासंदर्भात बोलणारा पहिला भारतीय नागरिक मी, तिथं बाळासाहेबांचं मला शुभेच्छांचं पत्र का नाही आलं? तुम्ही सांगा त्यांना.
परंतु सर पण ते नाव दिलं पण गेलं नाही ना अद्याप.
अहो दिलं गेलं नाही म्हणजे मी निवडून आलो नाही ना अजून. संसदेमध्ये जे लोक बसलेत संविधानाला मानतात का हे लोक? आता बोलायला मला भाग पाडू नका. गुंडागर्दी चालू आहे आता भाजपच्या माध्यमातून.
ठामपणे.
वंचित त्याच्यासाठीच पलीकडे जाऊन वंचित काम करत आहे सध्या सर.
एक मिनिट, विषय संजय दिवारांचा आहे आणि संजय, मी कुठल्याही पक्षाबद्दल बोलत नाही. मी भाजपवरती टीकास्त्र सोडतो आणि ते टीकास्त्र असं आहे की दोन हजार चौदाला देवेंद्रजी म्हटले होते की सत्तर हजार कोटींचा घोटाळा झाला, अजित पवारांनी तो केला आणि त्याच्यासाठी मी तिथं जाऊन त्यांना नडलो. हाच मुद्दा आहे माझा. कुठे गेले सत्तर हजार कोटी? त्या संपूर्ण गरीब वर्गाचे पैसे आहेत, अंबानीचे पैसे आहेत, तुमचे पैसे आहेत, माझे पैसे आहेत, सगळ्यांचे पैसे तिकडे गेले म्हणून मी लढा देतोय. हा पक्षापेक्षा मोठा लढा आहे आणि पक्षापेक्षा माझे जन्मच मोठा आहे म्हणून संजय दिवारांनी भाऊनी मला इथं बोलावलं. आणि परवा दिवशी मी आपल्या पुण्यामध्येच पर्वतीला सुद्धा एका आपल्या मुस्लिम बांधवाचा प्रचार केला, मोमीन. ओके, म्हणजे ही जनमान्यता आहे माझी. मी जे ठणकावून बोलू शकतो तो पक्षही बोलू शकत नाही, कारण त्या ठिकाणी अमित शाह म्हणतात मैंने जुमला बोला था, जुमला क्या है, पंधरा लाख रुपये आएंगे, जुमला है, पण ठीक आहे. अरे सत्तर हजार कोटी गेले कुठं? चक्की पिसिंग चक्की पिसिंग चाललं होतं. म्हणून विविध जाती धर्मातले जे अपक्ष लोक असतील किंवा जे माझ्या संजू सारखे लोक असतील त्यांना मतदान पडावं म्हणून मी येतोय. लोकांनी मला बोलावलं म्हणजे तुम्ही सांगा ना, मीडिया पर्सन्स आहात तुम्ही, चौथा स्तंभ आहात तुम्ही, छोटा मीडिया असेल मोठा मीडिया असेल, माझ्याकडे सगळा राज्यस्तरीय मीडिया असतो. आता अजित पवारांच्या बातम्या पंधरा पंधरा मिनिटाच्या माझ्या एबीपी न्यूज वरती लागल्या, पण मत मांडलं पाहिजे आणि मी मांडतो. आणि माझ्या मताशी जर या माझ्या संपूर्ण माता भगिनी असतील, ह्या सिलेंडर जे चिन्ह आहे आमचं संजूचं, किती रुपये झालं सांगा मला तुम्ही? बाराशे रुपये द्यायचे, नऊशे रुपये द्यायचे आणि चारशे रुपयाला सिलेंडर होता. तुम्ही काय करताय?
त्या त्या किमती कमी व्हाव्या आणि न्याय हक्क मिळावा यासाठी विचारांचा विचारांचा पक्ष जो आहे वंचित बहुजन आघाडी, त्या पक्षांनी सरांना आता संधी दिलेली आहे सर.
हे हेच चाललंय, हेच. मग त्यांचं अभिनंदन करायला झालो ना आम्ही.
नक्कीच सर. आणि सर संविधानिक
पण मी इंडिव्हिज्युअल आहे, इंडिपेंडंट आहे, माझ्यासाठी संविधान वंदनीय आहे आणि संविधानाला मानणारा मी आहे.
नक्कीच सर,
मला संविधानाच्या अनुषंगानं ज्या ज्या गोष्टी घडतात त्या त्या गोष्टींसाठी मी तयार आहे. कुणीही सांगावं. आता परवा दिवशी उद्धव ठाकरे म्हटले की बॅगा चेकिंग होतात विरोधकांच्या, मग ह्यांचे पैसे कसे पास होतात? हे जे सत्ताधारी आहेत सगळं पैशावरती चाललंय. हे नका करू रे. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं की जी शाई तुम्ही लावाल ना विकले जाऊ नका, हेच मला सांगायचंय. म्हणून मी बारामतीमध्ये आणि म्हणून मी संजू बरोबर आलो, माणूस म्हणून मी आलोय. हे लक्षात ठेवा.
नक्कीच सर.
पक्ष येतील जातील, पण अभिजित बिचुकले जे बोलतील तेच होणार महाराष्ट्रामध्ये. हे दाखवून देऊ आम्ही येणाऱ्या काळामध्ये. येणाऱ्या काळामध्ये माझ्या पक्षामध्ये संजू दिसेल. काही नाही, आता सगळ्या कोलांच्या उड्या घेतात. पवारांचे दोन गट झाले, ओके, ठाकरेंचे दोन गट झाले. काय चाललंय काय? तुम्ही त्या जनतेच्या मतांना काळिंबा फासताय. जनतेला इतकं फसवू नका रे.
तुमचा काळ होता, ठीक आहे, डॉक्टर अभिजित बिचुकलेंचा काळ येईल, संजूचा काळ येईल, एवढंच मला सांगायचंय.
पण सर पक्षापेक्षा संविधान मोठं, त्याच्यापेक्षा सर व्यक्तीपेक्षाही संविधान मोठं.
संविधान मोठा संपूर्ण.
मग वैचारिक विचाराच्या व्यक्तीला आपण मत दिलं पाहिजे का पक्षाला दिलं पाहिजे?
मी तेच बोललो, विचार जे आहेत ना ते मी जास्त चांगले विचार मांडतो. मी काल छत्रपतींना काय बोललोय ना, उदयनराजेंनी शिवेंद्र राजेंना, ते एबीपी माझा
सर लोकांना संविधानिक विचार हवेत, वैयक्तिक विचार नको आहेत.
नाही, मी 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 महत्वाचा आहे आता, आता मी महत्वाचा आहे, मी महत्वाचा आहे, कारण संविधानाला मी मानतो. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे, एका व्यक्तीनं संविधान लिहिलेलं आहे. ते जे म्हणतात ना कुणी, ते आमचे चार लोक होते, शंभर लोक होते आणि कॅप्टन होते बाबासाहेब, बिलकुल तसं नाही. जर संविधानाचा नीट अभ्यास केला तर जे सात लोक होती ना, एकाला आजारपण लागलं, एकानं ते सोडून दिलं, अशा पद्धतीनं माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी वन अँड ओनली संविधान निर्माता आहेत. हे कोण बोलत नाही, कुणीच बोलत नाही. कोण
बाबासाहेबांचा पक्ष जो आहे सर तोच हा वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या त्यांनी
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बाबासाहेबांचा नाही तो बाळासाहेबांचा आहे. Babasaheb is the greatest personality in the world, ते त्यांचे नातू आहेत.
नक्कीच सर,
ओके, आणि शिवछत्रपतींचे वारस उदयनराजे आहेत आणि त्यांचा वैचारिक वारस मी राजगादीचा आहे.
नक्कीच सर, अच्छा नक्कीच
ओके, त्यामुळं आता व्यक्तीवरतीच केंद्रित झालं पाहिजे. हे भाजपला द्या मग मतदान, मग लागतोय सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच सर. आता तुम्ही काय व्यक्त कराल यांच्याबद्दल, मग सरांबद्दल?
किती म्हणजे मला वाटतं की मी मगाच्या पासून अगदी मिठी मारून बोललो, सगळ्यांनी ऐकलं, त्यांनाच ऐकायला येत नाहीये की माझ्या संजूसाठी मी आलो, त्याचं वागणं बोलणं चालणं मला पटतं, आदरातिथ्य करणं, तो कुठल्या समाजात आहे हे महत्वाचं नाहीये, जात महत्वाची नाहीये, यस, मैत्री महत्वाची आहे.
आता सर की जनतेला आता काय ऐकायचंय सर? व्यक्ती महत्वाची आहे.
भगवान श्रीकृष्णानं सुदामाच्या घरी पाऊल ठेवलं होतं आणि मी भगवान श्रीकृष्णालाही मानतो आणि तितकंच मी भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला मानतो. त्यामुळे संजू त्या ठिकाणी भरघोस मतानी पुढे जावा एवढीच माझी इच्छा आणि अपेक्षा या ठिकाणी माझ्या संपूर्ण बंधू भगिनी मातांपुढे मी व्यक्त करतो. आणि अभिजित बिचुकले काय बोलतात काय चालतात हे मान्य केल्यानंतर संजून मला आणलं, नाहीतर मला तिथं त्यांनी बोलवलं नसतं. ही जनमान्यता आहे की नाही माझी, आहे की नाही?
नक्कीच
नाहीतर मी तरी बारामतीवरनं काय येऊ इकडं.
नक्कीच
माझ्या भावाला मतदान द्या हे मी आता हात करून लोकांना सांगणार आहे. पक्ष महत्वाचा नाही, माझा व्यक्ती महत्वाचा आहे, संजू.
नक्कीच नक्कीच. श्रीकृष्णाला मानणारे अभिजित बिचुकले आज खास मैत्री खातर अभिजित बिचुकले हे त्यांची वैयक्तिक पर्सनॅलिटी आहे. श्रीकृष्णाला मानणारे अभिजित बिचुकले यांच्या म्हणण्याप्रमाणे ते संविधानालाही मानतात, त्यासाठी ते फक्त मैत्री खातर ते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय भाऊ धिवार यांच्या पदयात्रेमध्ये, पदरॅलीमध्ये ते इथे सामील झालेले आहेत. जसं आपण बिसुकले सरांचं जे मत आपण जाणून घेतलेलं आहे. आता लोकांना विकास हवा, विकास मिळवण्यासाठी त्यांना संविधानिक पद्धतीने विकास हवाय आणि त्यांना हक्काची लढाई लढायची आहे. त्या हक्काच्या लढाई लढण्यासाठी त्यांना वैचारिक पातळीवरती चालणारी व्यक्ती हवी आहे. श्रीकृष्णाला फॉलो करणारी व्यक्ती पण इथे आहे, वैचारिक पातळीवर चालणारी व्यक्ती पण इथे आहे. तसंच पदयात्रेमध्ये अनेक व्यक्ती पण इथे आहेत. आपण पदयात्रेमध्ये सामील झालेल्या काही लोकांना आपण सचिन दिवस जे आता उभे आहेत, विधानसभेचं वारं आहे. आता आपण उभे आहोत खडकवासला मतदारसंघामध्ये. खडकवासला मतदारसंघामध्ये एसी कॅन्डिडेट बरेच आहेत. त्यापैकी खडकवासला मतदारसंघांना आता कोणता नवीन नेता हवाय किंवा त्यांच्यातला काम करणारा नेता कसा असावा हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. लोकांचं जनमत, काही इथे महिला भाजी घेत आहेत, त्या महिलांना मी विचारू, म्हणजे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा उमेदवार कसा हवा, त्यांना नेता कसा हवा. ताई, आपण इथेच राहता का?
हा, इथंच राहतो.
आपल्या भागामध्ये आता इथून मागे माजी आजी नगरसेवक मंत्री बरे झाले ना, तर त्याच्यामध्ये आता आपल्या इथला विकास झालेला आहे का?
हा, विकास झाला ना. संजय भाऊ दिवारच विकास करतात आणि चांगलं काम पण करतात.
झालेला आहे. संजय भाऊ धिवार म्हणजे आता ज्यांनी वंचितली ज्यांना चान्स दिला आला आहे ते का?
हो हो, ते चांगलं काम करतात आणि त्यांनाच मत पडणार सगळं आमचं पण, सर्व पण लोक त्यांनाच मत. चांगला विकास केलेला आहे त्यांनी. हा.
म्हणजे आपल्या भागातलं सर्व लोकांचं एकच म्हणणं आहे, संजय भाऊ धिवार.
संजय भाऊ दिवार सगळं लोक सगळं त्यांचंच नाव घेतात. हा, आणि चांगलं काम पण करतात. आतापर्यंत त्यांना चांगलं काम केलं. हा, इथून पुढे पण ते चांगलंच करणार आहे आमच्यासाठी.
म्हणजे यावेळी तुमच्याकडनं संधी संजय भाऊ धिवारांना असेल.
हा, संजय भाऊ दिवारनाच आहे आणि सगळेच करणार आहेत चांगलं त्यांचं आणि ते मोठे होणारच नंतर. हा.
खूप मोठ्या आत्मविश्वासाने त्यांनी सांगितलेलं आहे की इथून मागे ज्याप्रमाणे संजय भाऊ धिवार यांनी त्यांना मदत केलेली आहे, विकासाचे मुद्दे त्यांनी जे काही घेतलेले आहे, आताही त्यांचं सहमत त्यांना दिलेलं आहे. त्यांनी म्हणजे इलेक्शन होण्या अगोदर त्यांनी हे पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना सांगितलेलं आहे की ते संजय भाऊ धिवार यांनाच या खडकवासला मतदारसंघात ते त्यांना निवडून देणार आहेत. ज्या प्रकारे महिलांनी जसं सांगितलेलं आहे इथल्या बहिणींनी की की खडकवासलामध्ये तेच ना, त्या प्रकारे आपण कोणाला तरी विचारूया. भाऊ थांबा एक मिनिट. आज जो आपला खडकवासला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जसं महिलांनी आता त्यांनी तर पाठिंबा पूर्ण संजय भाऊ धिवारांनी दिलेला आहे, आपण काय सांगाल?
मी पण संजय भाऊलाच मतदान करणार आहे, कारण की आता दहा ते पंधरा वर्ष झालं अं, आमदार होते, एकदा पण आमच्या इकडे आले नाही अजून पण, नाही का.
हा, आमदार झाल्याच्या नंतर विसरून जातात ना. आम आता निवडणूक तेव्हाच येणार होती नाही का, मतदान मला करा, हातबीत जोडणार, भाऊ मला मतदान करा, ताई मला मतदान करा, पण असं काही होत नाही.
हो हो
एकदा मतदान झालं की नंतर कोणी येतच नाही आमच्या रामनगरमध्ये.
हा. संजय भाऊ धिवारांकडनं आपल्याला विकासाचा काय मुद्दा हवा?
काय नाही, चेंबर लाईन किंवा पाणी, लाईटचं बिल बेसिक.
म्हणजे बेसिक आपल्या सगळ्या गोष्टी हव्यात. म्हणजे आता संजय भाऊ धिवारांनी आपल्यापर्यंत कधी पोहोचले पोहोचलेले आहेत का यापूर्वी?
आले होते ना वरती. आता तारपत्रे वगैरे पावसा पावसा टायमावर तारपत्रे दिली नाही का वगैरे. अजून म्हणजे बरंच दोन तीन काम केलेले आहेत भाऊनी नाही का असं.
म्हणजे त्यामुळे आता भाऊंना संधी तुम्ही देताय तुमच्या पुढच्या विकासासाठी भाऊंना.
हा, शंभर हा, शंभर टक्के, शंभर टक्के मतदान करा.
तुम्ही याच भागात राहता का?
हा, रामनगर राहिले.
जसं आपण पाहिलेलं आहे की शंभर टक्के त्यांना वोटिंग इथलं मिळत आहे, कारण त्यांनी पॉझिटिव्ह म्हणजे प्रत्येक व्यक्तीने इथे पॉझिटिव्ह ठरवून घेतलेला आहे. त्यांचा पाठिंबा संजय भाऊ धिवारांनाच आहे. खडकवासला मतदारसंघामध्ये आपण उभे आहोत. आपण अजून जनमत लोकांचं घेऊया. ताई एक मिनिट थांबा.
सांगा.
अं, आपण इथेच राहता का?
हा, हो मॅडम.
याच भागात राहता का आपण?
हो मॅडम.
आता विधानसभेचं वार आहे, इलेक्शन जवळ आहे. आपल्याला विकासाच्या मुद्दे पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला कोणता कॅन्डिडेट हवाय?
मॅडम, आम्ही प्रका प्रकाश भाऊ हा, संजय भाईंना आम्ही सिलेंडरला मतदान करणार आहे आणि ह्या ह्या साईडला खूप मदत करतात ते गर गोरगरिबांना.
संजय भाऊ धिवार.
आम्ही त्यांनाच वोटिंग करणार आहे. आणि प्रकाश आंबेडकर यांना, यांचं पण काम चालू आहे, यांना पण आम्ही मतदान करणार आहे सिलेंडर.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा जो वंचित बहुजन आघाडी आहे त्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात का?
हा, पाठिंबा, हा, खूप पाठिंबा देणार आहे आम्ही आणि सिलेंडरला वोटिंग करणार आहे.
सिलेंडरला वोटिंग करणार आहे. सिलेंडरच का?
कारण ते खूप मदत करतात गोरगरिबांना आणि या साईडला पण खूप मदत केलेली आहे त्यांनी. आम्हाला पण करतात, सर्वांनाच करतात, कारण ते खूप चांगले आहेत.
या ताईंच्या म्हणण्यानुसार की मध्यमवर्गीयांचा विचार करणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला या सर्वांचा या भागातनं पाठिंबा दिलेला आहे.